Geo Marathi, ते धडक ते धडक.
लग्न बस्त्याची खरेदी करायचे आणि आपल्या प्रियजनांना दर्जेदार फर्निचर आणि भांड्यांचा आकर्षक सेट एकदम माफक दरात गिफ्ट द्यायचा आहे, तर आता विट्यातील बालाजी फर्निचर मॉलमध्येच आपली खरेदी करा. बालाजी फर्निचर मॉल, लग्न बस्त्याचे माहेरघर. पत्ता भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. नशेची इंजेक्शने विकणाऱ्या दोघांवर विटा पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. नशेची इंजेक्शने विकणाऱ्या दोघांना कराड रस्त्यावर सापळा लावून पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या पथकाने ही मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत इंजेक्शनच्या तब्बल पस्तीस सीलबंद बाटल्या पोलिसांनी जप्त केल्या आहेत. या प्रकरणी विट्यातील ओंकार पवार आणि बादल पिरजादे या दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. या मोठ्या कारवाईनंतर विटा पोलिसांचे परिसरातून भरभरून कौतुक सुरू झालंय. सुवर्ण भिशी योजनेसाठी आजच संपर्क करा साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. ड्रग्ज, गांजासारख्या गोष्टीमुळे विटा शहर बदनाम झाले असताना शहरातील अन्य अवैध धंदे मोडीत काढण्यासाठी विटा पोलिसांनी जोरदार यंत्रणा लावली आहे. त्यानुसार पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी जोरदार फिल्डिंग लावत नशेची इंजेक्शने विकणाऱ्या दोघांना अटक केली आहे. त्यानुसार विट्यातील ओंकार धनराज पवार आणि बादल अब्दुल पिरजादे यांना पोलिसांनी अटक केली आहे. कराड रस्त्यावरील क्रांतिसिंह नाना पाटील पुतळ्याजवळ सापळा लावल्यानंतर ओंकार पवार याच्याकडे तब्बल पस्तीस सीलबंद नशेची इंजेक्शने सापडल्यानंतर ही इंजेक्शन मला बादल पिरजादे याने दिल्याचे ओंकार पवार याने सांगितल्यानंतर या दोघांनाही पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी इंजेक्शनसह दुचाकी असा एकूण सत्तावन्न हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. त्यामुळे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी परिसरात जोरदार फिल्डिंग लावून नशेच्या इंजेक्शन प्रकरणी ही मोठी कारवाई केल्याने नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. बघूया याबाबत पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे काय म्हणतायत.
नमस्कार. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगे सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती रितू खोखर मॅडम, विटा विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील सर यांनी विटा शहरामध्ये, विटा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये कुठल्याही प्रकारचे नशेली पदार्थ विक्री करणार नाही अशी इसम जर मिळून आल्यास त्यांच्यावर कडक कारवाई करण्याबाबत सक्त सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे आज विटा शहरामध्ये गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस अंमलदार उत्तम माळी आणि महेश देशमुख यांना एक इसम एक इसम मेफेन टर्माइन सल्फेट इंजेक्शन हे नशेली इंजेक्शन, नशा येणारे इंजेक्शन विक्री करण्याच्या उद्देशानं जवळ बाळगलेले आहे अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने सदर ठिकाणी पोलीस पथकाला छापा टाकून सक्त कारवाई करण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. त्यानुसार गुन्हे प्रकटीकरण पथकाने सदर ठिकाणी छापा टाकून सदर इस्माला इस्मास ताब्यात घेण्यात आले. सदर इस्माचं नाव आहे ओंकार धनराज पवार, विवेकानंद नगर, विटा. यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे नशा येणारे इंजेक्शन पस्तीस नग मिळून आलेले आहेत. त्याबाबत विटा पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. सदर इस्माला अटक करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये पुढील जी काही माहिती मिळेल, पुढील जी काही लिंक मिळेल त्याप्रमाणे तपास करून पुढील इस्मांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे सखोल तपास करून त्यांनाही अटक करण्याची तजवीज ठेवलेली आहे. अशा प्रकारे आपल्या मार्फतीनं विटा शहरवासियांना आवाहन करतो की अशा प्रकारे कुठलेही नशेली पदार्थ कोणी विक्री करत असल्याची बातमी मिळाल्यास विटा पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा, त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.